माणगाव पुणे अरुंद रस्ता बनला मृत्यूचा सापळा. निजामपूर बाजारपेठेत झालेल्या अपघातामुळे रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न ऐरणीवर. दिघी ते बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील माणगाव तालुक्यातील निजामपूर बाजारपेठ आज अपघाताचे केंद्रबिंदू ठरले आहे. अरुंद रस्त्यावरून दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या आणि स्थानिक नागरिकांच्या मनात भीतीचे सावट निर्माण झाले आहे. नुकताच निजामपूर बाजारपेठेत पुण्याहून कोकणात येणाऱ्या पर्यटकांच्या कारने इसमाला ठोकरून अपघात झाला होता. त्यामुळे रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न ऐरणीवर आले आहे. सदरच्या अपघातात या इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेवरून दुकानदार, प्रवासी व स्थानिक नागरिक यांनी सदरच्या रस्त्याच्या रुंदीकरणाची मागणी केली आहे. स्मार्ट प्रीपेड मीटरला रायगड जिल्ह्यातील ग्राहकांचा प्रचंड विरोध. घरात स्मार्ट मीटर बसवू देणार नाही, उल्काताई महाजन यांचा इशारा. रायगड जिल्ह्यातील रोहा, माणगाव, तळा, महाड आदी तालुक्यांमध्ये अनेक गावांमधून ग्राहकांना न विचारता महावितरण कंपनी प्रीपेड मीटर बसवित आहेत. कंपनीच्या या मनमानी कारभाराला ग्राहकांकडून प्रचंड विरोध होत असून लोकभावनेचा विचार करून हे स्मार्ट मीटर घरात बसवू देणार नसल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन यांनी दिला आहे. रोहा पंचायत समितीच्या सभागृहात प्रीपेड मीटर विरोधी कृती समितीच्या वतीने मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी उल्का महाजन यांनी हा इशारा दिला. यावेळी व्यासपीठावर कॉम्रेड कृष्णा भोयर, महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचे सरचिटणीस कॉम्रेड भारती भोयर, कॉम्रेड सोपान सुतार व सर्वहारा जनआंदोलनाचे नेते उपस्थित होते. गेली अनेक वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाची कामे गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर तातडीने पूर्ण करावीत व वाहतूक कोंडी टाळण्यासाठी काटेकोरपणे नियोजन करावे, अशा सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याला दिल्या आहेत. मंत्रालयात आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी त्यांनी इंदापूर माणगाव नजीकच्या रस्त्यासाठी 21 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जाईल अशी ग्वाही देखील दिली. तसेच गणेशोत्सवाच्या काळात चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी वाहतूक कोंडी नियंत्रण, आपत्कालीन व्यवस्थापन व वैद्यकीय सुविधा उपलब्ध करण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. सदरच्या बैठकीला खासदार सुनील तटकरे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव OP Gupta, नियोजन विभागाचे सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा आदी मान्यवर उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून महाड तालुक्यातील विन्हेरे भागांमध्ये अपघाताचे प्रमाण वाढले असून या अपघातांमध्ये प्रामुख्याने ST बसचे प्रमाण जास्त आहे.
बाहेरच्या चालकांना रस्त्यांचा अंदाज न आल्याने व रस्त्यावर डांबराचे प्रमाण जास्त झाल्याने रस्ता निसरडा झाला आहे. त्यामुळे गाड्यांची चाके स्लिप होत आहेत असा निष्कर्ष काढून रस्त्याच्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोणते अपघात होऊ नयेत यावर उपाययोजना करण्यासाठी राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या शिवनेरी निवासस्थानी अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीत सदरच्या अपघातांची कारणमीमांसा करून तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना संबंधित विभागांना नामदार गोगावले यांनी दिल्या. सदरच्या बैठकीसाठी रायगड ST अधिकारी, पुणे चिंचवड ST अधिकारी, सार्वजनिक बांधकाम व पोलीस प्रशासनातील अधिकारी व विन्हेरे विभागातील लोकप्रतिनिधी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त अलिबाग येथे नामदार अदितीताई तटकरे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना नामदार अदिती तटकरे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. त्यामध्ये श्रीवर्धन येथील Flying Bird Rescue Team या पथकास गौरवपत्र व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. कर्जत तालुक्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. दामतगावच्या 6 तरुणांना कराटे मार्शल आर्ट क्षेत्रात ब्लॅक बेल्ट पदवी प्राप्त. आंतरराष्ट्रीय कराटेपटू व प्रशिक्षक श्री फौजान नजे यांच्या मार्गदर्शनाखाली अकीब नजे, अनस नजे, उसामा नजे व जिशान शेख यांनीही ऐतिहासिक कामगिरी केली आहे. भावी पिढीने ध्येयपूर्तीसाठी कठोर मेहनत घेत नियोजनबद्ध कार्यपद्धती आखावी व यश प्राप्त करावे असा मोलाचा सल्ला राज्याचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक Vishwas नांगरे पाटील यांनी विद्यार्थ्यांना दिला. लोकविकास सामाजिक संस्था व रायगड शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या माध्यमातून दिला जाणारा माणिक सन्मान पुरस्काराच्या समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावर्षीचा हा पुरस्कार महाडमधील सुनील गांधी कोचिंग क्लासचे संस्थापक श्री सुनील गांधी सर यांना प्रदान करण्यात आला. अशाच अचूक बातम्यांचा वेध घेण्यासाठी Raigadcha Awaz या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.